तर नमस्कार, मी कोल्हापूरचा मराठी ब्लॉगर कोल्हापूरकर विश्वजित आणि परत एकदा तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून नवीन नवीन हॉटेलचा चवीची खरी खुरी टेस्टची रिव्ह्यू देणार आहे. म्हणजे ते जेवण कसं आहे, हॉटेल कसं आहे, आतून कसं आहे, तिथले जेवण वाढण्याची पद्धत कशी आहे, जेवण तयार करण्याची पद्धत कशी आहे, याबद्दल सर्व डिटेलमध्ये खरीखुरी माहिती देणार आहे. तर बघत राहा माझा व्हिडिओ. तर मी आलेलो हॉटेल सर्वोत्तममध्ये जेवण्यासाठी आणि मला असं कळालेलं की सर्वोत्तमचं जेवण आणि ॲम्बियन्स एक नंबर आहे. तर हेच बघण्यासाठी मी आता इथं निघालो आहे हॉटेल सर्वोत्तममध्ये जेवण्यासाठी. तर चला बघूया व्हिडिओमध्ये पुढं. तर हॉटेलमध्ये पहिला सुरुवातीला जाता जाता तुम्हाला एक चांगला आणि खतरनाक ॲम्बियन्स बघायला मिळतोय, जे की मनाला असं भारी वाटते की नाईटला तर लाईटच्या माळा वगैरे अशा सोडून मस्त केलेला आहे लॉन वगैरे. ते बघून आम्हाला असं वाटलं की जेवण पण एक नंबरच असणार आहे. तर आम्ही जेवण्यासाठी हॉटेलमध्ये गेलो आणि थोडंसं वेटिंग केल्यानंतर आम्हाला त्या लाईटमध्ये बसायचं होतं, पण तिथं एक वाढदिवसाचा कार्यक्रम चालू होता. त्यामुळे आम्हाला बॅक साईडला एक त्यांनी बसायला जागा केल्या, टेबल वगैरे टाकून तिथं आम्हाला बसायला लागले त्या कारा कार्यक्रमामुळे, जे की आम्हाला बाहेरच्या साईडला बसायचं होतं लायटिंगच्या, म्हणजे त्या ॲम्बियन्समध्ये ज्या त्यांनी तयार केलेला तो लॉनमध्ये ॲम्बियन्स तिथं बसायचं होतं, पण तिथं आम्हाला बसायला मिळालं नाही एवढ्या लांब जाऊन. हा एक तोटाच मानावा लागेल, एवढ्या लांब जाऊन आपल्याला ते ॲम्बियन्स मिळत नसेल, तिकडे बघून आपण ते ॲम्बियन्स बघून आपण जर तिथं जायत असेल आणि आपल्याला मिळत नसेल तर का उपयोग आहे. तर तिथनं पुढं आम्ही मटण थाळी मागवली, जे की आम्हाला आवडते कोल्हापूरकरांना. तांबडा पांढरा सोलकढी होती, परत राईस जो आहे तो बिर्याणी राईस मिळतोय ताटाला. तर तांबडा पांढऱ्याची चव जी आहे ती नॉर्मल आहे, म्हणजे एवढी पण काय खास नाही की आणि एवढी पण काय खराब नाही, नॉर्मल आहे. त्या चवीमध्ये त्यांनी सुधार करायला पाहिजे असं मला वाटते, तांबड्या आणि पांढऱ्यामध्ये पण, सोलकढीमध्ये पण सुधारणा करावी लागणार आहे असं मला तिथं जेवल्यानंतर जाणवलं. तुम्ही जेवू शकताय, तुम्हाला काय वाटते कमेंट करून सांगू शकताय, पण माझा रिव्ह्यू तर असा आहे की त्यांना थोडी सुधारण्याची गरज आहे चवीमध्ये. आणि सगळ्यात ताटामध्ये जर मला काय आवडलं असेल ते म्हणजे बिर्याणी राईस. बिर्याणी राईस एक नंबर आहे. जर तुम्ही तिथं बिर्याणी राईस फक्त खायला जाणार असला तर गुड, चांगला आहे. टेस्ट खतरनाक आहे बिर्याणी राईसची, पण ओव्हरऑल जी थाळी आहे त्यामध्ये जरा सुधारणा करायला लागणार आहे. आणि जो ॲम्बियन्स दाखवला आहे तिथंच फक्त बसवायला पाहिजे त्यांनी, ती एक त्यांची चुकी मा चुकी झाली असणार आहे, ती पण सुधारणा करावी लागणार आहे. तर अशा हॉटेलला भेट देण्यासाठी तुम्ही जाऊ शकताय. तुमचा रिव्ह्यू मला कमेंटमध्ये कळवू शकताय, पण माझा रिव्ह्यू मी तुम्हाला सांगितला आहे. तुमच्या जबाबदारीवर तुम्ही तिथे जाऊ शकताय. धन्यवाद.